भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती जो काही 2025 या वर्षामध्ये होणारा पोलीस भरतीचा पेपर आहे, या पेपर करता पुस्तक कोणते वापरावे, गणित बुद्धिमत्ताची जी काही पुस्तकं आहेत ती पुस्तकं कोणती वापरावी ते आपण इथे सविस्तरपणे त्यावरती बोलणार आहोत. बरेच विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्याला प्रॉपर पुस्तकं माहिती नाही आहेत आणि मग आपण मार्केटमधले कुठलेही पुस्तकं घेतो आणि त्यातून तयारी करतो. परंतु मागील 8 ते 10 वर्षापासून स्पर्धा परीक्षेमध्ये असताना गणित बुद्धिमत्ताचे खूप सारे पुस्तकं मी पाहिलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना काही पुस्तकं आहेत, या पुस्तकाची गणित आणि बुद्धिमत्ताची नावं मी सांगणार आहे, ती पुस्तकं तुम्ही वापरावीत. त्यामध्ये सर्वात महत्वाचं ते म्हणजे बेसिक घटक ते ॲडव्हान्स लेवल लोक जो आहे, ज्यामध्ये सर्व सिलेबस कंप्लीट केलेला आहे असे असणारे महाले सर, कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आपल्याला माहिती आहे, कोकिळा प्रकाशन, नितीन महाले सरांचं पुस्तक अतिशय महत्वाचं पुस्तक मी सांगतो, ज्यामध्ये पोलीस भरतीचे जे काही जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यामधले किमान 30 ते 40% जिल्हे असे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जशास तसे प्रश्न या महाले सरांच्या पुस्तकातून रिपीट पाहायला तुम्हाला मिळतील. तसेच बेसिकचा घटक तर त्यामध्ये कंप्लीट केलेलाच आहे सरांना, तसेच ॲडव्हान्स लेवलची जी काही उदाहरणं आहेत हा सगळा लेवल त्यामध्ये त्यांनी कंप्लीट केलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पुस्तक वापरत असताना पहिल्यांदा एक महाले सरांचं जे काही पुस्तक आहे ते महाले सरांचं पुस्तक आपल्याकडे असलंच पाहिजे, कारण त्या पुस्तकातून येणारे प्रश्न जे आहेत या प्रश्नांचा मॅक्झिमम लेवल त्यामधला आहे. त्यामधले विशेषतः चॅप्टर जे काही आहेत ते मला असं वाटतं त्यामध्ये असणारा सरासरी, त्यामध्ये असणारं काळकाम वेगवेगळे, त्यामध्ये असणारा शेकडेवारी, आंतर आगगाडी असे काही चॅप्टर्स आहेत की ज्या चॅप्टर मधले सगळे प्रश्न तुम्हाला या चॅप्टर मधून पाहायला मिळतात. त्यामुळं विशेषतः बेसिक घटक पण यामध्ये कंप्लीट केलेला आहे, ज्याच्यामध्ये दशांश अपूर्णांक अतिशय महत्वाचा चॅप्टर आणि पूर्ण भाग कंप्लीट केलेला आहे यांनी. दशांश अपूर्णांक, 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 शाब्दिक उदाहरणं, शाब्दिक उदाहरणं, हा सर्व भाग तुम्हाला या सरांच्या पुस्तकातून करावा, जेणेकरून तुम्हाला पेपरचे प्रश्न जे आहेत ते सगळे प्रश्न त्या माध्यमातून कव्हर होतील. गणिताच्या सिलेबस बद्दल मी बोलतोय, सरांचं बुद्धिमत्ताचं पण पुस्तक आहे, परंतु मी ते रेफर करा असं सांगणार नाही, ज्याची त्याची इच्छा. मी मात्र गणिताच्या पुस्तकाबद्दल बोलत आहे सरांच्या. तर गणिताचं पुस्तक दर्जेदार आहे, त्यामध्ये नाव ठेवण्याची कुठलीही जागा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कन्सेप्ट महत्वाचे असतात, ते म्हणजे कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत, कन्सेप्ट पूर्ण दिलेले आहेत त्यांनी, पूर्ण केलेले आहेत, पूर्ण केले त्यांनी कन्सेप्ट, ज्यामध्ये बेरीज असतील, वजाबाकी असेल, गुणाकार असेल आणि भागाकार असेल, आणि सर्व भागावरून म्हणतोय मी, ज्यामध्ये चल पण आहे, चलाचे पण भाग त्यांनी दिलेले आहेत. तर यासाठी तुम्हाला हे पुस्तक वापरायचं आहे. तसेच चलाचा जर अभ्यास करायचा असेल तर आठवी आणि सातवीची पुस्तकेही तुम्ही वापरू शकता, ज्या माध्यमातून तुमचा बेसिक भाग जो आहे तो बेसिक भाग कंप्लीट होईल. विद्यार्थ्यांनी प्रथमतः प्रत्येक विद्यार्थ्यांकडे एक पुस्तक असलं पाहिजे, त्या पुस्तकाचं नाव आहे ते म्हणजे नितीन महाले सरांचं कोकिळा प्रकाशन. पहिलं पुस्तक कोकिळा प्रकाशन, नितीन महाले सर, नितीन महाले सरांचं आपल्याला माहिती आहे, दर्जेदार पुस्तक आहे, प्रत्येक कन्सेप्ट त्यामध्ये क्लिअर आहे. दुसरं पुस्तकाचं नाव मला घ्यायचं ते म्हणजे चैताली प्रकाशन, चैताली प्रकाशनचं, ठीक आहे, पंढरीनाथ राणे, पंढरीनाथ राणे. जे विद्यार्थी अभ्यास केलेले आहेत, एक दोन वर्षापासून तयारी करतायत, अशा विद्यार्थ्यांनी चैताली प्रकाशनचं पुस्तक घ्यायला हवं, कारण या माध्यमांमधून असणारे चलावरील उदाहरणं, संख्या, लसावी मसावी, वेग, अंतर, आगगाडी, नफा तोटा शेकडेवारी, नफा तोटा शेकडेवारी, हे सर्व भाग अतिशय व्यवस्थितपणे प्रश्न त्यांनी याच्यामध्ये घेतलेले आहेत. लसावी मसावी आणि संख्या आणि चलावरील उदाहरण याच्या बाहेर प्रश्नच जाणार नाही हे समजून घ्या चैताली प्रकाशनच्या. त्यामुळे पंढरीनाथ राणे सरांचं नवीन पुस्तक म्हणतो मी, नवीन घ्या, नवीन पुस्तक घ्यावे, नवीन बुक घ्यावं. नवीन पुस्तक आलेले आहे त्यांचं मोठ्या याच्यामध्ये, ते पुस्तक घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते पुस्तक जे आहे त्या पुस्तकामध्ये फक्त तुम्हाला उदाहरणांचा सेट येईल जास्तीत जास्त. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करायची आहे तर प्रॅक्टिस सेट पण खूप आहेत त्यामध्ये. प्रॅक्टिस सेट जे आहेत ते खूप सारे प्रॅक्टिस सेट तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करायची असेल तर चैताली प्रकाशनचं पुस्तक आणि कोकिळा प्रकाशनचं पुस्तक घ्या. पोलीस भरतीचा जो काही प्रश्न आहे हे प्रश्न ह्या दोन पुस्तकामध्ये तुम्हाला मॅक्झिमम कव्हर व्हायला मिळतील आणि या पुस्तकातून तुम्हाला ते प्रश्न आलेले आहेत. तिसरं पुस्तक मी रिकमेंड करेन तुम्हाला सांगेल ते म्हणजे जी किरणचं हे पुस्तक मार्केटला जुन्या पब्लिकेशन मध्ये पाहायला मिळेल. जुन्या पब्लिकेशन मध्ये जुनं पुस्तक आहे हे. हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता, ज्यामधून सुद्धा पेपरला प्रश्न विचारलेले आहेत, तुम्हाला प्रश्न विचारतातच. हे ऍडव्हान्स लेवलचं आहे, ऍडव्हान्स लेवल साठी तुम्हाला कामी येईल, ज्यामध्ये तुम्हाला जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न कठीण कठीण पातळीचे प्रश्न आहेत, त्यामध्ये कठीण पातळीवरील प्रश्न सोडवा. बस विद्यार्थ्यांना माझं फक्त एकच सांगणं आहे की हे तीन पुस्तकं अगोदर महाले सरांचं घ्या, महाले सर, दुसरं घ्या तुमचं चैताली प्रकाशनचं राणे सरांचं, राणे सरांचं चैताली प्रकाशन आहे, चैताली, हे आहे कोकिळा प्रकाशनचं, आणि तिसरं आहे जी किरणचं, हे दत्ता प्रकाशन. ठीक आहे, दत्ता प्रकाशनचं आहे. आता नवीन याच्यामध्ये ते तुम्हाला ज्ञानदीप वगैरे काहीतरी त्यांच्यामध्ये आहेत, अशा पद्धतीने ते सेट केलेलं आहे त्यांनी पेपर, प्रश्न किंवा पुस्तक, तर ते तुम्ही घेऊ शकता. तर पोलीस भरतीची विद्यार्थी जे तयारी करतात त्या विद्यार्थ्यांनी हे तीन पुस्तकं प्रामुख्याने वापरावे असं मला वाटतं. बाकीचे पुस्तकं तुम्ही वापरू नका. कुणाचे पुस्तक आहेत, बाकीच्यांचे पुस्तक एमपीएससीच्या दृष्टीने डिझाईन केलेले असतील किंवा त्यामधला जो कंटेंट आहे तो थोडासा हायर लेवलचा असेल. आपल्याला पोलीस भरतीला येतं ते सगळं बेसिक येतं, म्हणजे बेसिक जास्त येतं तुम्हाला. पण बेसिकचा जो भाग आहे तो फक्त महाले सर यांच्या पुस्तकामध्ये. मार्केटला सध्या तरी पुस्तक असं नाही की ज्याच्यामध्ये प्रत्येक कंटेंट पूर्ण केलेलं आहे. महाले सरांना सगळे भाग त्यामध्ये कंटिन्यू केलेले आहेत. आणि हे जे काही दोन पुस्तक आहेत, राणे सरांचं, जी किरणचं, हे पुस्तक याच्यासाठी घ्या ज्या विद्यार्थ्यांना समजा थोडंसं ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न सोडायचे, ज्यांची काठिण्य पातळी जास्त आहे, असे प्रश्न सोडायचे असतील तर हे दोन पुस्तकं घ्या आणि ह्या दोन पुस्तकाच्या माध्यमातून अजून थोडासा तुमचा काय करा, अभ्यास वाढवा, जेणेकरून आपल्याला जे काही येणार आहे 25 ते 30 प्रश्न आहेत, या 25 ते 30 प्रश्नामधले किमान 28 29 मार्क किंवा 27 मार्क आपले कव्हर होते आणि हे तीन पुस्तकातूनच कव्हर होते. बाकी बाहेरचं पुस्तक घेण्याची गरज नाही. मी जवळपास 7-8 वर्षापासून शिकवतो. पोलीस भरतीला तुम्ही सगळ्या वर्षी या प्रश्नपत्रिका जर चेक केल्या तर या प्रश्नपत्रिकेमध्ये मॅक्झिमम तुम्हाला या तीन लेखकाच्या पुस्तकातूनच प्रश्न विचारले जातील. मला काही ह्या लेखकानं पैसे दिलेले नाही, मला काही ह्या लेखकांकडून काही ऑफर आलेले नाही की आमच्या पुस्तकांची नावं घ्या, परंतु विद्यार्थ्यांपर्यंत योग्य डाटा पोहोचवण्याचं काम मी करत आहे, जेणेकरून या पुस्तकामधून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न पेपरमध्ये पाहायला मिळतील. ठीक आहे, त्यामुळं हे पुस्तक जे आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याने संग्रहित करावे आणि या पुस्तकातून बेसिक ते ऍडव्हान्स तयारी करावी. आता अगोदर कोणतं वापरावं? सगळ्यात अगोदर वापरायचं ते म्हणजे महाले सरांचं. महाले सरचं पुस्तक एकदा सोडून घ्या, पुस्तक वापरावं पहिल्यांदा. दुसऱ्यांदा वापरायचं जी किरणचं. जी किरणचे प्रश्न सोडवायचे, प्रश्न सोडवावे, प्रश्न सोडवावे. आणि मग सर्वात शेवटी वापरायचं तुम्हाला चैताली प्रकाशनचं, ज्याच्यामध्ये तुम्हाला राणे सरांचं पुस्तक आहे, हे सोडवा. आणि मग हे सगळे प्रश्न सोडल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला पोलीस भरतीला आलेला प्रत्येक प्रश्न हा या तीन लेखकांच्या पुस्तकाच्या बाहेर पाहायलाच मिळणार नाही. 90 ते 95%, 90 ते 95% जे काही प्रश्न आहे हे प्रश्न तुम्हाला या तीन शिक्षकांच्या या तीन पुस्तकांच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यामुळे प्रत्येक प्रश्न या सरांच्या पुस्तकातून असेल. आता मी जाणार आहे प्रश्न संचकडे. प्रश्न संच. आता पोलीस भरतीचे प्रश्न संच मार्केटमध्ये खूप सारे आहेत, तुम्हाला माहिती आहे, परंतु मी प्रश्न संचाचे नाव सांगणार आहे ते म्हणजे सचिन ढवळे सरांचं.
सचिन ढवळे सर यांचा जो क्वेश्चन सेट आलेला आहे नवीन, ठीक आहे, तर हा गणितामध्ये सगळे प्रश्न त्यांनी त्यामध्ये कव्हर केलेले आहेत, सगळे प्रकार त्यामध्ये त्यांनी कव्हर केलेले आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की सचिन ढवळे सरांचा जो क्वेश्चन सेट आहे हा तुम्ही घ्या, कारण त्या माध्यमातून तुम्हाला पोलीस भरतीला आलेला प्रत्येक प्रश्न, सर्व प्रश्न आणि 100% ॲक्युरेसी मध्ये न चुकता, म्हणजे कुठल्याही पद्धतीने त्यामध्ये चूक नाही असं मला वाटतं. आणि हे सगळे प्रश्न सरांनी डिझाईन केलेले आहेत आणि प्रत्येक प्रकार डिझाईन केलेले आहे. सगळे प्रश्न सोडवा, पुस्तकं पण घ्या आणि एक क्वेश्चन सेट घ्या. तुम्हाला कोणता, सचिन ढवळे सरांचा क्वेश्चन सेट घ्या, त्या माध्यमातून तो सोडवा. थोडासा महाग जाईल, परंतु सचिन ढवळे सरांचा क्वेश्चन सेट तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर बडे सरांचा पण आहे, विठ्ठल बडे सरांचा तुम्हाला माहिती आहे, विठ्ठल बडे सरांचा पण क्वेश्चन सेट आहे, भाग 1 भाग 2 दोन्ही पण घ्या. परंतु भाग 2 मध्ये जो आपल्याला गणित बुद्धिमत्ताचा भाग आहे तो सरांनी सुद्धा गणित बुद्धिमत्ताचा भाग आहे तो सुद्धा यामध्ये तुम्हाला क्लिअर केलेला आहे. सरांना 2024-25 चा 23-24 चा जो काही डाटा आहे हे 23-24 चे प्रश्न यामध्ये पूर्ण घेतलेले आहेत. सचिन सरांना सुद्धा बडे सरांच्या पुस्तकामध्ये पण आहे. कोणताही एक घ्या, मी असं काही रिकमेंडेड करणार नाही, फक्त हा याच्यामुळे घ्या म्हणतो की सचिन सरांच्या पुस्तकामध्ये तुम्हाला चुका कमी मिळतील, चुका नाही आणि थोडीशी किंमत जास्त आहे त्याची, परंतु त्यामध्ये प्रत्येक प्रश्न तुम्हाला त्यामध्ये कव्हर केलेला आहे. तिसरा म्हणजे हडबे सरांचा पण आहे, हडबे सरांचा पण सेट आलेला आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. एवढे सेट मार्केटमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. या मार्केटच्या सेट मधून तुम्ही जे काही प्रश्नसंच आहेत ते प्रश्नसंच घ्या आणि त्यातून गणित बुद्धिमत्ताचा अभ्यास करायचा प्रयत्न करा. तसेच टेलिग्रामचे काही चॅनल जॉईन करा. आता टेलिग्रामचे मी सांगणार नाही तुम्हाला, जे काही चॅनल वाटतात ते चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्रामवरती तुम्ही जाऊन सर्च करा पोलीस भरतीचे, समजा पोलीस भरती 2025 असं सर्च करा आणि त्याच्यामध्ये जे काही चॅनल तुम्हाला पाहायला मिळतील त्यातले चॅनल जॉईन करा. ते सिरीज घ्या, त्यामध्ये ते सिरीज आहेत बारामती अकॅडमी वाल्यांची पण टेस्ट सिरीज आहे, सह्याद्री वाल्यांची ती पण घ्या, अतिशय दर्जेदार टेस्ट सिरीज आहे. किंवा तुम्हाला कोणाची टेस्ट सिरीज घ्यायची तर टेस्ट सिरीज घ्या, परंतु प्रश्न सोडवा, कारण जोपर्यंत तुम्ही प्रश्न सोडणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्यांचे प्रश्न येणार नाही. तसेच गणित बुद्धिमत्ताचे जे काही प्रश्न आहेत, गणित बुद्धिमत्ताचा जो काही 900 प्रश्नांचा सेट आहे, ज्यामध्ये तुम्हाला 18 प्रश्नपत्रिका आहेत. 18 प्रश्नपत्रिका आपण 18 गुणिले 50 यानं जवळपास 900 प्रश्न डिझाईन केलेले आहेत. हे प्रश्न सध्या आमच्या ऍपवरती म्हणजेच भारती करिअर अकॅडमी याचे जे काही ऍप आहे ह्या ऍपवरती फक्त 30 रुपयात मिळत आहे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्याच्यामध्ये तुम्हाला 900 प्रश्न सोडवता येतील 30 रुपयामध्ये. आणि प्रत्येक प्रश्न जो काय आहे अशा 18 प्रश्नपत्रिका आपण त्याच्यामध्ये डिझाईन केलेल्या आहेत. त्यामुळं बेसिक प्रश्नपत्रिका आहे, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला गणिताची तयारी करायची, आपल्याला गणिताचे प्रश्न सोडवायचे आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी 18 प्रश्नपत्रिका आहेत. जवळपास ह्या 18 प्रश्नपत्रिका तुम्ही घेऊन सोडू शकतात. याची प्राइस फक्त 30 रुपये ठेवलेली आहे. ठीक आहे. आणि तसेच आपण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम जो काही आहे त्या अभ्यासक्रमावरती सुद्धा अभ्यासक्रम जो आहे गणित बुद्धिमत्ताचा यावरती तुम्हाला नवीन व्हिडिओ आपला येणार आहे. त्यामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करावा, गणित बुद्धिमत्ताचे कुठले भाग करावे, कोणत्या पुस्तकातून करावे, हे सुद्धा विशेषतः हे पण आपण त्या माध्यमातून सांगणार आहे. तर नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.